महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या संकल्पनेतून Nandurbar विधानसभा क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना लाभ देता यावा यासाठी शहादा तालुक्यातील प्रकाशा आणि जयनगर येथे आज ज्येष्ठ नागरिकांसाठी नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या नोंदणी शिबिरात शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून वृद्ध नागरिकांनी नोंदणी केली. जवळपास 2000हून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी या नोंदणीचा लाभ घेतला. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे लाभ देण्यासाठी हे नोंदणी व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, Nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित आणि संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिरात प्रकाशालगतच्या आणि जयनगर लगतच्या गावांमधील शेकडोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी गर्दी केली होती. आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रयत्नामुळे इतक्या योजनांचा लाभ ग्रामीण भागातील प्रत्येकांपर्यंत पोहोचतो, यावर अनेक उपस्थित ग्रामस्थांनी समाधान आणि कौतुक करणाऱ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Nandurbar जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलता शितोळे, गावामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामचंद्रभाई पाटील, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणात सांगितले की शेतकरी, कामगार, महिला आणि बेरोजगार युवक असा कोणताही घटक राहिलेला नाही ज्यांच्यासाठी महायुती सरकारने योजना दिलेल्या नाहीत. आता विद्यमान स्थितीत सुद्धा शेतात चालणाऱ्या वीज पंपाचे वीज बिल माफ करण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आणि त्यामुळे Nandurbar जिल्ह्यातील 45,565 शेतकऱ्यांना 684 कोटी 98 लाख रुपयाचे थकीत वीज बिल माफ करण्यात आले. त्याचबरोबर Nandurbar विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना देखील थकीत वीज बिल माफीचा लाभ व्हावा आणि त्यांची कर्जातून मुक्ती व्हावी म्हणून आपण प्रयत्न केल्याने Nandurbar विधानसभा क्षेत्रातील सुमारे 12,000हून अधिक शेतकऱ्यांना सुमारे 225 कोटी रुपयाचे वीज बिल माफ करून मिळाले आहे. Nandurbar तालुक्यातील शेती विकासाच्या दृष्टीने हे सर्वात मोठे पाऊल आहे. Nandurbar विधानसभा क्षेत्रातील सुमारे 1 लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ आपण मिळवून दिला. Nandurbar मतदारसंघातल्या जास्तीत जास्त वयोवृद्ध लोकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आणि वयोश्री योजनेचा लाभ देता यावा म्हणून आपण भव्य नोंदणी शिबिर घेतले. वैयक्तिक आणि सामूहिक लाभ देणारे असे काम आपण यापुढेही करत राहू असे मी अभिवचन देतो, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज सांगितले.